1971 हे साल नुसतं उच्चारलं ना तर लगेच युद्ध आठवतं आणि मग त्या अनुषंगाने अनंत आठवणी. खरं तर युद्ध कोणत्याही देशात नकोच आहे, परंतु आपल्यावरती लादली गेली अशी ती तीन युद्ध आहेत, 1962, 1965 आणि 1971. त्यातल्या त्यात या 1971च्या युद्धाच्या बाबतीत एका रियालिटी शोमध्ये त्यावेळेस फायटर जेटचे पायलट जी व्यक्ती होती आपली, भारतीय वायुसेनेतली एक फायटर जेटची पायलट व्यक्ती, सैनिक, जे की अंबाला इथं राहत होते त्यावेळेस, त्यांच्या पत्नीला या रियालिटी शोमध्ये चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं. आणि मग त्यांनी त्यावेळचं ते जे काही चित्र होतं अतिशय भीतीदायक, त्या सगळ्या गोष्टींचं वर्णन केलं. अर्थात इंडिव्हिज्युअली एखाद्या पायलटच्या पत्नीनी येऊन हे सगळी कहाणी सांगणं हे माझ्या तरी दृष्टीस पहिल्यांदाच पडलं, म्हणून मला त्याचं जरा अप्रूप वाटलं आणि लोकांनासुद्धा एक ॲथॉन्टिकेशन मिळालं की आपले 54 सैनिक 1971च्या युद्धात जे पाकला सापडले, पाकिस्तानला सापडले, परंतु ते नाकारतायत आणि आपण संस्कृतीचे उपासक, अहिंसावादी, सनातन संस्कृती, broad mindedness, open hearted persons असं ज्यांचं वर्णन केलं जातं अशा या भारतभूमीतल्या लोकांमधले आपण, याला आपलं सरकारसुद्धा अपवाद नाही ठरलं. अर्थात याच्या मागचा उपहास तुम्हाला समजेल पुढची गोष्ट सांगितल्यावर सगळी. 93,000 सैनिक आपण पकडले होते आणि 13 दिवस जवळपास हे युद्ध सुरू होतं. व्यवस्थित सांभाळलं त्यांना आपण.
काही ठिकाणी 13 दिवसांनी सोडला असा उल्लेख आहे, काही ठिकाणी आपण बरेच दिवस त्यांना सांभाळलं असाही उल्लेख आहे. त्या नोंदीविषयी मला देणं घेणं नाही आहे. आपण त्यांना सांभाळलं, it is sufficient to explain our संस्कृती. तर या सन्माननीय एअरफोर्सच्या फायटर प्लेनच्या पायलटची पत्नी, या सन्माननीय पत्नीने जे काही भोगलं ते सांगितलं आहे त्या कार्यक्रमात. अक्षरशः डोळ्यातनं अश्रूच्या धारा वाहिल्या. बरं, या पायलटची पत्नी, तिने आधी श्रेया घोषालनी त्यांना प्रश्न केला की आप तो चॅम्पियन थी, तो कब से खेलना शुरू किया? त्यांचा बॅडमिंटन किंवा लॉन टेनिस काहीतरी गेममध्ये त्या भारताचं प्रतिनिधित्व केलेली ती एक खेळाडू होती ड्युरिंग हर यंग एज. तेव्हा त्यांनी सांगितलं, 10व्या वर्षापासून मी खेळते आणि 10.5 वय होतं तेव्हा मी भारताला रिप्रेझेंट केलं आहे आणि डबल्स जी आहे ती मी जिंकून दिली. म्हणजे एक चांगली स्पोर्ट्स वुमन. नंतर वय वर्ष 22, लग्नाचं वय झालं तेव्हा तिचा तो स्पोर्ट्स वगैरे जे काही होती ती चॅम्पियन, त्याच्यामध्ये थोडा खंड पडला आणि एका एअरफोर्समधल्या फायटर प्लेनचा पायलट असलेल्या व्यक्तीशी त्यांचा ठरवून विवाह झाला, अरेंज्ड मॅरेज. आणि अर्थातच मग पतीच्या सोबत, पती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाणं क्रमप्राप्त आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे. पतीच्या मागोमाग आम्ही तिथे मी राहायला गेले आणि नेमकं 1971ला युद्ध सुरू झालं. युद्धाची ठिणगी पडली तशी पती महाशय म्हणाले की आज आप अपनी घर जाओ. पण जांबाज सैनिकांच्या पत्नीसुद्धा तितक्याच जांबाज असतात. त्यांनी नम्रपणे नकार दिला. त्या म्हणाल्या, you please go, I will wait for you, I will not go anywhere. मी माझ्या घरातच राहीन, इथेच अंबालामध्ये राहीन मी, तू जा, तुझी मी वाट बघेन. आणि युद्ध भडकलं. अंबालावरती पण बॉम्बिंग चालू झालं. जेव्हा जेव्हा युद्ध सदृश परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा सायरन वाजवण्याची एक सगळीकडं पद्धती आहे, नागरिकांना अलर्ट करणं की तुम्ही आता जिथं खंदक आहेत त्या खंदकामध्ये लपून राहा, कोणत्याही बिल्डिंगमध्ये तुम्हाला राहण्याची गरज नाही, बॉम्बिंग झाल्यास त्या बिल्डिंगचे अवशेष पडून तुमचा मृत्यू होऊ शकतो, खंदकामध्ये तो धोका कमी होतो.
अशा पद्धतीने सगळ्यांना इन्स्ट्रक्शन ऑलरेडी असतात आणि सायरन वाजू लागला. त्या अंबालासारख्या ठिकाणावर पाकिस्तानकडनं बॉम्बिंग व्हायला लागलं. अशा धुवाधार बॉम्बिंग चालू असताना स्वतःचा जीव त्यांनी वाचवला. खंदकात राहिल्या. 3-3 दिवस खंदकात सगळ्यांना बसावं लागलं. ज्यांचे ज्यांचे कुटुंबीय सोबत होते सैनिकांचे, सगळ्यांचीच ती हालत होती. त्यानंतर त्यांना एक मेसेज मिळाला की युद्ध भडकत जाणार आहे, तू तुझ्या घराकडे जा. त्यामुळं त्या एका रात्री थोडीशी शांतता झाली असं आढळून आल्यानंतर सगळीकडं ब्लॅकआउट केलेला. जेव्हा जेव्हा हा वॉर टाईम असतो तेव्हा तेव्हा स्पेशल इन्स्ट्रक्शन असतात. कोई भी कहीं भी किसी भी तरह से आग नहीं जलाएगा, ना दिया लगाएगा. त्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे सगळे लोक वागत होते. त्यामुळं भल्या अंधारामध्ये अंबालापासून जवळपास 4 ते 5 किलोमीटरचं अंतर चालत स्टेशनवर कशाबशा पोचल्या. एक छोटीशी सुटकेस मिळेल ते सामान त्या सुटकेसमध्ये कोंबलेलं. स्टेशनवर पोचल्या तर त्या ट्रेनमधला एकही दिवा चालू नाही, स्टेशनवर एकही दिवा चालू नाही. बरोबर त्या ट्रेनची वेळ गाठायची, त्या ट्रेनमध्ये आपलीच ट्रेन आली का अंदाज घ्यायचा आणि त्या अंधारातच आत चढल्या. कशाबशा त्या सुखरूप घरी पोचल्या. पण त्या पुढं जाऊन सांगतात की 13 दिवस हे युद्ध चालू झालं आणि माझे सासरे या 13 दिवसात एके दिवशी माझ्याकडं आले आणि त्यांच्या हातामध्ये पाकिस्तानमधलं एक वर्तमानपत्र होतं, ज्याच्यामध्ये स्पष्ट न्यूज दिली होती की इंडियाची 48 विमानं पाकिस्ताननी पाडली आहेत आणि काही पायलट लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं आहे. त्यामध्ये त्या पायलट लोकांची नावं होती. त्यामध्ये वर्तमानपत्रात आपल्या नवऱ्याचं नाव आहे हे तिला तिच्या सासऱ्यांनी दाखवलं. अँड फ्रॉम that day, ती बातमी आली त्या दिवसापासून, ती बातमी वाचली त्या दिवसापासून त्यांच्या पतीचं नाव हे फक्त त्या पेपरवर राहिलं. नंतर त्यांचा पती ना त्यांना दिसला, ना त्यांना भेटला, ना त्याचा काही थांगपत्ता लागला. त्यांनी काय समजावलं स्वतःच्या मनाला? माझ्या एकटीचाच पती नाही आहे, 48 प्लेन पाडली आहेत, म्हणजेच 48 पायलट त्यांच्याकडे आहेत आणि इतर 6 लोक, 54 लोक पाकिस्ताननी ताब्यात घेतलेला. सगळ्या बातम्या आल्या, सगळ्या बायकांनी प्रयत्न केले, सगळ्या प्रशासनाने प्रयत्न केले, त्या त्या वेळच्या प्राईम मिनिस्टरनी प्रयत्न केले. प्राईम मिनिस्टरकडे एक हुकमी एक्का होता. 93,000 सैनिक सोडायचे होते त्यांचे.
जिथं आहेत त्यांना ठेवलं, तिथं खाऊ पिऊ घातलं गेलं व्यवस्थित. पण या 93,000च्या बदल्यात आमचे 54चं काय झालं, त्याचे पुरावे द्या असं ठणकावून त्यावेळचं सरकार सांगू शकलं नाही. आणि त्याच्यामुळं फक्त वाट बघण्यात झुरण्यात अशा 54 बायका भारत देशात राहत होत्या. न जाणो त्यातल्या आता किती जिवंत आहेत, काय आहेत, काही माहीत नाही. इतकी विदारक परिस्थिती या आपल्या एका पायलटच्या बायकोची. अख्खं आयुष्य तिने फक्त वाट बघण्यात घालवलं. एक चांगली स्पोर्ट्समन, एक चांगली आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलेली स्पोर्ट्स वुमन, म्हणजे नॅशनल खेळाडू, देशासाठी झटलेली ती खेळाडू आणि तिचा पती देशासाठीच त्या युद्धात सामील झाला होता एक पायलट म्हणून फायटर जेटचा. त्याचं प्लेन पाडलं जातं आणि जे काही कायदे असतात युद्ध कैद्यांच्या बाबतीत त्याचं सर्रास उल्लंघन करणारा हा देश, कोणत्याही दृष्टीने मानवता ही त्यांच्या मनात नाहीच. अगदी अलीकडच्या काळात सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की एका सैनिकाला, भारतीय सैनिकाचं शिरच्छेद करून अगदी जुन्या काळाप्रमाणे भाल्याच्या टोकावर त्याचं शिर घेऊन आपल्या सीमेपासनं एक जवान पाकिस्तानचा हिंडत होता, फिरत होता, भारतीय जवानांना दिसेल अशा परिस्थितीत फिरत होता, त्याचं ते शिर त्या भाल्यावर अडकून. म्हणजे इतिहासात आपण जे वाचलं त्याचीच पुनरावृत्ती करणारा हा एक नीच देश, आपला शेजारी. या युद्ध कैद्यांच्या बाबतीत सगळ्या गोष्टींचं उल्लंघन करून त्यांचा थांगपत्तासुद्धा भारत देशाला लागू दिला नाही. अनन्वित त्यांचा छळ झालाय अशा बातम्या मात्र नक्की येत होत्या आणि ते नाकारत होते, आमच्याकडं नाहीच आहेत कैदी, वो मर भी गए होंगे, अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरंसुद्धा त्या काळात दिली गेली. आणि नाहक त्यांचे कुटुंबीय, बायका या वाट बघत बसल्या की कधी ना कधी मेरा सुहाग लौट कर आएगा, कधीतरी ते येतील, माझे पती येतील, मी त्यांची वाट पाहते. आज विचार करा मित्रांनो, 54 जणांच्या बायकांचं आयुष्य राख रांगोळी झाली ती या नीच देशामुळं. ठीक आहे ना, युद्धाचा भडका उडू शकतो, समज गैरसमज दोन देशांमध्ये, अरे पण जे काही नॉर्म्स आहेत युद्ध कैद्यांच्याबद्दल ते तरी तुम्ही पाळलेच पाहिजेत ना. जर भारत देश पाळतो तर तुम्ही का नाही पाळत? आम्हालासुद्धा 93,000 सैनिकांच्या चिंधड्या उडवणं काही अवघड नव्हतं, उडवून टाकता आलं असतं. मग जसं तुम्ही 54 परिवारांना उद्ध्वस्त केलं तशी तुमच्याकडची 93,000 परिवार उद्ध्वस्त झाले असते. ह्या मानवतेच्या दृष्टिकोनातनं भारताने त्यांना खाऊ पिऊ घालून सांभाळलं आणि व्यवस्थित गिन गिन के सबको वापस भेज दिया.
ही मानवता आहे. खरोखर त्या the then squadron लीडरच्या पत्नीचं सगळं वक्तव्य ऐकून अक्षरशः डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहिल्या होत्या. आणि तेव्हाच म्हटलं की हे जे काही घडलं आहे आपल्या भारत देशाच्या इतिहासात, विनाकारण विनाकारण लादलं गेलेलं युद्ध, त्यामधून मग बांगलादेशची निर्मिती, त्यामध्ये एका फील्ड मार्शलचं सुद्धा नुकसान करणारं सरकार, एका फील्ड मार्शलला ना पेन्शन ना सॅलरी, आणि त्याची सॅलरीसुद्धा APJ Abdul Kalam यांनी दवाखान्यात जाऊन त्यांना सांगून मग 3 कोटीचा चेक त्यांना दिला जातो. काय किती शोकांतिका त्या काळातल्या आपण तुमच्या मनापर्यंत पोचवायच्या त्या कमीच आहेत. आपले 54 सैनिक अक्षरशः तिकडे त्यांचा अनन्वित छळ झाला असणार आहे. त्यांना असं खूप मोठं इझी मौत त्यांनी दिलेली नसणार आहे. खंगून खंगून ते छळाला कंटाळून कंटाळून ते प्राण सोडला असणार आहे त्यांनी. कारण आता कोणी जिवंत असण्याची शक्यता मला तरी वाटत नाही आहे. आणि असतील तरी त्यांना त्यांचे कुटुंबीयसुद्धा ओळखू शकतील का नाही, किंवा कुटुंबियांना तोंड दाखवणं त्यांना योग्य वाटेल का नाही, अशा अवस्थेत ते असतील असंही एक शंका येते मनात. मला तर असं वाटतं की आज थोडासा काळ बदलला आहे, सरकार बदललं आहे, तर आजच्या ह्या चालू सरकारनी या बाबतीतलं काहीतरी ठोस काहीतरी माहिती काढायला थोडे प्रयत्न करावेत असं मला वाटतं. येस ऑर नो, जे कोणी तिथं आहेत ते जिवंत आहेत तर किती जण जिवंत आहेत, किती जण गेलेत, मग जिवंत आहेत त्यांना तुम्ही आम्हाला परत का करत नाहीत? परत करण्यासाठी युनोकडनं जे काही तुमचे करार आहेत आंतरदेशीय त्याच्यावरनं त्यांच्यावरती दबाव आणता येईल का? या गोष्टीची पडताळणी कदाचित आता मी एक सामान्य नागरिक म्हणून हे सुचवतोय, हे सरकारच्या मनात आलंच नसेल असं काही नाही आहे. कोणत्या गोष्टींचा खरोखर याला अडथळा आहे हे सामान्यांपर्यंत तरी येऊ द्या, त्या सैनिकांच्या बायकांना तरी कळू द्या, त्यांच्या कुटुंबियांना कळू द्या, त्यांचे जे कोणी वारस आज जिवंत आहेत, भाऊ बहीण काका आत्या मामा मावशी कोण जिवंत आहेत त्यांना तरी कळू द्या की आपल्या या कुटुंबातला हा सैनिक, हा स्क्वॉड्रन लीडर तो या युद्धात मारला गेला का जिवंत आहे, तिथे कैदी म्हणून आहे. हे काहीतरी त्यांना कळलं तर त्यांना खूप बरं वाटेल ना. मी तर म्हणतो जिवंत असतील त्यांना परत मागण्यासाठी जो काही दबाव आणता येतो तो दबाव आणला पाहिजे. ती दबाव आणण्याची अजून एक संधी आपण आत्ता हुकवली आहे. ऑपरेशन सिंदूर थांबवताना सुद्धा ही कंडिशन घालता आली असती. आता अर्थात त्या खूप डीप गोष्टी आहेत. ते युद्ध का थांबलं, कोणत्या तळावर आपला हल्ला झाला होता, तो तळ कसा अमेरिका किंवा कोणी वापरत होतं, त्याच्यातनं मग कसा अजून कॉन्फ्लिक्ट निर्माण झालं असतं, तिसरा देश कसा युद्धात ओढला गेला असता, ते भारताच्या दृष्टीने किती धोकादायक होतं वगैरे वगैरे. या गोष्टी खरं सामान्यांच्या मनापर्यंत न पोचणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्याही पलीकडं काहीतरी घडलेलं असतं. उगाचच्या उगाच कोणीही चार पावलं माघारी घेत नसतं. त्यातून ही भारत देशाची असली एक प्रतिमा आणि एक संस्कृती अशी आहे की हम खुद हो के किसी पे वार नहीं करते.
ही आपल्याला प्रतिमा ही जपत जपतच भारत देश नेहमी पावलं टाकतो. त्यामुळं जे काही घडलं आहे त्याच्यातून अजूनही वेळ गेली नाही. कोणीतरी काहीतरी सहनशील असलेला सैनिक कदाचित अजून जिवंत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पूर्णपणे सगळेच गेले असतील हा एक निगेटिव्ह थॉट झाला, ही नकारात्मकता झाली. आपण पॉझिटिव्हली विचार करू की कोणीतरी जांबाज सैनिक कितीही अनन्वित छळ झाला तरी त्यांनी ठरवलं असेल की मैं जिंदा रहूंगा, मैं जिंदा लौट के मैं मेरे देश को बताऊंगा कि इन लोगों ने हमारे 54 साथियों के साथ क्या किया. कदाचित मला उगीच एक वेडी आशा वाटते, म्हणून मी आजच्या सरकारला, सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना, सन्माननीय अमित शहाजींना, सन्माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजींना, या सगळ्यांना, जे कोणी या प्रशासनात जबाबदार व्यक्ती आहेत, आर्मीच्या बाबतीत, नेव्हीच्या बाबतीत, एअरफोर्सच्या बाबतीत, CDS सरांना, तिन्ही दलाच्या प्रमुखांना, कुठेतरी काहीतरी हा प्रयत्न नक्की झाला पाहिजे आणि 1971चे कैदी तुम्हा आम्हास परत मिळाले पाहिजेत, पाहायला मिळाले पाहिजेत, त्यांच्याविषयी काहीतरी ठोस पुरावे मिळाले पाहिजेत. नक्की काय झालं त्यांचं? जिथं काही विमानं कोसळली तो सगळा भाग काय बर्फाच्छादित होता का? बर्फाच्छादित असेल तर त्या ठिकाणी मृत्यू पावलेल्या सैनिकांच्या अंगावर बर्फ वगैरे साचून वगैरे आपल्याला नंतर डेड बॉडीज काही लोकांच्या मिळालेल्या आहेत. 1962 चायना वॉरच्या वेळेससुद्धा असं घडलेलं आहे. किंवा आपल्या काही हिममोहिमा असतात, एव्हरेस्ट मोहीम किंवा दुसऱ्या कुठल्या शिखरांच्या मोहिमा, ज्या बर्फाच्छादित शिखरावर चढून जाण्यासाठी एव्हरेस्ट वीर किंवा असे जो गिर्यारोहक प्रयत्न करतात, त्याच्यातून जे अपघात होतात, ज्या बॉडी खाली कोसळतात त्या सापडून येत नाहीत, नंतर त्याच्यावर बर्फ साठतो. कालांतराने कुठल्या तरी दुसऱ्या मोहिमेत किंवा असे डेड बॉडीज हुडकण्यासाठी किंवा पोल्युशन झालेलं साफ करण्यासाठी जेव्हा काही शेर्पा लोक वर जातात तेव्हा त्यांना अशा काही बॉडीज मिळालेल्या आहेत, आहे त्या परिस्थितीत मिळालेल्या आहेत. तब्बल 15-15, 20-20 वर्षांनी ते शरीर मिळालं आहे परत. पण तसं काही घडलं का? या 48 प्लेन पाडली ती सगळी बर्फाच्छादित प्रदेशात पडली का? तसंही काही नाही आहे. म्हणजेच त्यांना पकडलं गेलं, त्यांना युद्ध कैदी म्हणून डांबलं गेलं, अतिशय निर्जन स्थळी, कोणालाही माहीत होणार नाही. त्या काळात इतकी सॅटेलाईट टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली नव्हती, त्यामुळं त्यांचा सुगावा लागणं कदापिही शक्य नाही. अशा ठिकाणी त्यांना नेऊन अनन्वित त्यांचा छळ केला असणार, असंच एक गृहीतक सगळीकडं पुढं आलं. खेद वाटतो की 93,000च्या बदल्यात आपण आपले 54 बेपत्ता जवानांच्या बाबतीत त्या देशाला ठणकावून विचारू शकलो नाही आणि आजही आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे नक्की गोची काय आहे ही सामान्यांना समजत नाही आहे. नक्की करार काय आहे, नक्की या बाबतीत पाकिस्तानने केलं आहे काय, हे तरी एकदा उघडकीस येऊ द्या.
ज्या आशेवर जगतायत बायका, कित्येक बायका सैनिकांच्या, त्यांनी कपाळाचं कुंकू पण पुसलं नाही, मंगळसूत्र घालणं पण सोडलं नाही आहे. मी तर म्हणतो सैनिकाच्या पत्नीने विधवा झाली तरीही ते हे सोडलंच नाही पाहिजे. त्यांना हळदी कुंकवाचा अधिकार देण्याची प्रथा काही विभागात सुरू झालेली आहे, ती सगळीकडे चालू झाली पाहिजे. त्यांना तोच सन्मान, त्याच सन्मानाने वागता आलं पाहिजे. समाजाने त्यांच्याकडे त्याच नजरेने बघितलं पाहिजे, त्याच सन्मानाने त्यांना वागवलंही पाहिजे. कॉमन स्त्री विधवा होणं वेगळं आहे आणि एखाद्या सैनिकाची, एखाद्या शहीदाची, एखाद्या शहीद झालेल्या पायलटची, एखाद्या नौसैनिकाची, शहीद झालेला नौसैनिक, अशा या विधवांना सर्व काही गोष्टी एखाद्या सुवासिनीप्रमाणे, एखाद्या सौभाग्यवतीप्रमाणे जगण्याचा अधिकार या समाजाने दिलाच पाहिजे. मित्रांनो, 1971 वॉर सहजच त्या श्रेया घोषाल यांच्या कार्यक्रमातला तो एक सीन बघण्यात आला. त्या एका जांबाज पायलटची बायको, ती आजही तिने एक वाक्य उच्चारलं की मैं अभी भी हारी नहीं हूँ, हार के तो कुछ भी हासिल नहीं होगा. काय सुंदर वाक्य आहे. म्हणजे इतक्या विदारक अवस्थेत जीवन जगलेलं असताना सुद्धा, now she is also above 65 something. तिच्या जी काही पर्सनॅलिटी आहे त्याच्यावरनं मी एक अंदाज बांधलेलं वय आहे, तरीसुद्धा ती स्त्री हारली नाही आहे. खरोखर एका जांबाज सैनिकाची जांबाज पत्नी आहे ती. मी तर म्हणेन तिला जिंकण्याचा मौका या भारत सरकारने दिला पाहिजे. नक्की तिचा पती कुठे आहे? आणि तीच नाही, ती तर एक प्रतिनिधी आहे अशा सगळ्या 54 सैनिकांच्या बायकांची. अर्थात त्या 54मधले जेवढे म्हणून मॅरिड सैनिक होते तेवढ्यांची ती प्रतिनिधी आहे. काहीतरी सुगावा लागावा याच अजूनही सदिच्छा, हीच एक आशावाद माझा मनातला. Being son of army person, थोडीशी तळमळ मला या बाबतीत कदाचित तुम्हाला जास्त वाटेल, पण खरंच मन गहिवरून येतं. जे नको ते घडलंय आणि आपण 93,000 सैनिक सोडून बसलो. ऑपरेशन सिंदूर आपण थांबवून बसलो. दोन चांगले मौके आपल्या डोळ्यादेखत आपण सोडलेत. अजूनही काही करता येतं का? अजूनही काही डिप्लोमॅटिक काही निर्णय घेता येतात का? याचा आढावा नक्की घ्यावा आणि या सगळ्या पत्नींना काहीतरी न्याय देण्याचा भारत सरकारने प्रयत्न करावा, हीच पुन्हा पुन्हा अतिशय कळकळीची विनंती. या व्हिडिओत इतकंच मित्रांनो. जय हिंद, जय भारत. त्या आपल्या जांबाज वैमानिकाची जी पत्नी आहे तिला जगण्याचं बळ असंच मिळू द्या.
तिच्या तोंडातून कधीही "अब मैं हार गई" हे आलं नाही पाहिजे, याच तिला मी सदिच्छा देतो. त्या माऊलीला कोणत्याही इतर अडचणी तरी नक्कीच येऊ नयेत इथून पुढं. वाट पाहत पाहत ती आनंदात जगावी आणि तिचं वाट पाहणं एकदा ना एकदा सुकर असं साबित व्हावं आणि ती व्यक्ती पुन्हा यावी, भारत सरकारच्या प्रयत्नांना काहीतरी यश मिळावं, याच सदिच्छा. जय हिंद.